नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती जालना अवकाळी 261 क्विंटल, किमान दर 5500 रुपये, कमाल दर 6787 रुपये, सर्वसाधारण दर 6375 रुपये जात आहे. लालतूर. पुढील बाजार समिती अकोला अवकाळी 254 क्विंटल, किमान दर 6140 रुपये, कमाल दर 6935 रुपये, सर्वसाधारण दर 6755 रुपये जात आहे. लालतूर. पुढील बाजार समिती अमरावती अवकाळी आहे 234 क्विंटल, किमान दर 6400 रुपये, कमाल दर 6700 रुपये, सर्वसाधारण दर 6550 रुपये जात आहे. लालतूर. पुढील बाजार समिती यवतमाळ अवकाळी 11 क्विंटल, किमान दर 5800 रुपये, कमाल दर 6375 रुपये, सर्वसाधारण दर 6087 रुपये जात आहे.